नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, karagruh vibhag याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट त्यांनी तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण expected cut off व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागाच्या लिपिक या पदाचा expected cut off आपण बघणार आहोत. तुमचे किती क्वेश्चन बरोबर असले पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, कास्ट कॅटेगरीनुसार ओपन कॅटेगरीचे 80+ क्वेश्चन तुमचे बरोबर असले पाहिजे. हे झालं मेल कॅन्डिडेटकरिता आणि फिमेल कॅन्डिडेटचे 78+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. नंतर बघा, OBC कॅटेगरीकरिता मेल कॅन्डिडेटचे 78+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे आणि फिमेल कॅन्डिडेटचे 75+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. NT कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचे 75+ क्वेश्चन आणि फिमेल कॅन्डिडेटचे 74+ क्वेश्चन. नंतर बघा, SC category. SC कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचे 74+ क्वेश्चन आणि फिमेल कॅन्डिडेटचे 72+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. नंतर बघा, ST category. ST कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचे 70+ क्वेश्चन आणि फिमेल कॅन्डिडेटचे 68+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हे माझ्या अंदाजानुसार सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांनी त्यांचे किती क्वेश्चन बरोबर आहेत हे मला सेंड केलेलं आहे. ते ॲनालिसिस करून मी तुम्हाला हे अंदाजित तुमचे किती क्वेश्चन बरोबर असले पाहिजे हे सांगितलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 5 ते 10 मार्क्स कमी जास्त होऊ शकतात. तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.